बातमी यशश्री शिंदे हत्या प्रकरणाची आहे. आरोपी दाऊदला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दाऊदकडून यशश्रीच्या हत्येची कबुली देण्यात आली आहे. यशश्री शिंदे हत्या प्रकरणी आरोपीला पनवेल स्टेशन कोर्टामध्ये हजर करण्यात आला. आरोपी दाऊद शेखला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दाऊद शेखने आपला गुन्हा कबूल केलेला आहे. काल सकाळी त्याला कर्नाटकवरून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि आता त्याला 7 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी दाऊदला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यशस्वी शिंदेच्या हत्येची कबुली दाऊदने दिलेली आहे. कर्नाटकमधून त्याला काल अटक करण्यात आली आहे. तब्बल हत्या झाल्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर त्याला कर्नाटकमधून अटक करण्यात आली आहे. तर आता त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. काल पनवेलच्या सेशन कोर्टामध्ये त्याला हजर करण्यात आलं आणि त्यानंतर आता त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, आरोपी दाऊदला काल कर्नाटकमधून अटक करण्यात आली आणि आता मिळालेल्या माहितीनुसार त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अधिकची माहिती.
नक्कीच नीलम, यशस्वी शिंदे हत्या प्रकरणी जे आहे आरोपी दाऊद शेखला काल कर्नाटकवरून नवी मुंबई गुन्हे शाखेने जे आहे ते ताब्यात घेतलं होतं. दाऊदला काल सकाळी संध्याकाळी मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि आज जे आहे आरोपी दाऊद शेखला पनवेल सेशन कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि या सेशन कोर्टामध्ये आरोपी दाऊद शेखला जे आहे ती 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. नीलम.
जी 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 धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.